पहिल्यांदा आमची कंपनी कोणाला तरी एवढ्या स्वस्त दरामध्ये फ्लॅट देऊ राहिली आणि वरून किचन शेजारी संडास बाथरूम, तुम्हाला अजिबात थोडं सुद्धा टेन्शन नाही.
ए गोप्या, काय चाललंय?
सर, आपल्या बेडरूम मध्ये एसी आहे का?
अरे, तुमचं अख्खं बजेट 50,000 रुपयाचं, तुम्ही झोपडीत राहणारे लोक मला म्हणता का एसी आहे का बेडरूम मध्ये? निघा इथून.
थोडा पैसा काय आला तो का तू तर बाजारला.
अरे, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? बुट खराब होते ना, बस तिकडे कोपऱ्यात.
अरे खानदानी भिकारी तू, मी खानदानी पैशावाला आहे.
ए, थांब जरा 2 मिनिटं, मला मागा भाऊला फोन लावायचा. एक ते शिमिटाच्या गोण्या आल्या नाही अजून.
अरे, तू ते अँड्रॉइड मोबाईल वापरतोय.
भाऊ, 50,555 रुपये कॅश दिले या मोबाईलला.
गल्लीतून चालताना लोक थुकतील, म्हणजे एवढी मोठी कंपनी आणि अँड्रॉइड डबडे मोबाईल वापरतो काय तू?
अरे, तुकतीन म्हणजे काय सोपं वाटलं का? आज पण iphone चं सगळ्यात टॉपचं मॉडेल गोपी शेट घेऊ शकतात एका हातावर.
ज्यांच्या लेवल नाही ते फक्त म्हणतात घेऊ शकतो. आम्ही घेतोय बघा, एक दोन दोन आयफोन, एक तिसरा, अजून तीन आयफोन आहे आमच्याकडं.
तू काय किंमत करतो काय माणसाची? गोपी शेट आज म्हणजे आजच आयफोन घेणार एकदम ब्रँडेड.
काय म्हणता गोपी शेठ?
काय सांगू मुकुंद शेठ, काय लोक मला रस्त्यावरचा भिकारी समजायला लागले पार. मला आहे ना आयफोन मधलं सगळ्यात टॉपचं मॉडेल दाखवा आत्ताच्या आत्ता.
काय विषय नाही गोपी शेठ, तुम्हाला टॉपचा iphone 16 pro max देऊन टाकू.
बरं मुकुंद शेठ, एक मिनिट ऐका ना.
काय म्हणता गोपी शेठ?
अहो, ते काय झाले, आपली कंपनी पूर्णपणे आता डब्यात गेलेली ना, आपण झालेलो असं आपल्याला मोबाईल हप्ते भेटेन का?
आपल्या आर्यन मोबाईल वर्ल्डमध्ये कोणता पण आयफोन 24 महिन्याच्या नो कॉस्ट EMI तुम्ही घेऊ शकता.
चालतंय मग, माही फाईल मारून टाका, पण या जाळक्याला काय कळून नका देऊ.
गोप्याची मजा आहे भाऊ, सगळ्यात भारी आयफोन, ते पण कॅश मध्ये घेतला येणे तर.